नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV मराठी. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जत पूर्व भागातील प्रत्येक गावात अवैधरित्या मटका जोमात सुरू असून अवैध धंद्यांना ऊत आला आहे. अवैध दारू, मटका, सिंधी, जुगार यांसारखे अवैध धंदे खुलेआम मोठ्या प्रमाणात सुरू असून या प्रकरणी जिल्हा पोलीस प्रमुखांनी लक्ष द्यावे अशी मागणी परिसरातील नागरिकांमधून होत आहे. उमदी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील अनेक गावात मटका जोमात सुरू आहे. दररोज लाखो रुपयांची उलाढाल या मटक्यातून होत आहे. झटपट पैसा मिळवण्याच्या नादात अनेक तरुण वर्ग यामध्ये गुंतलेले दिसत आहेत. यामुळे अनेकांचा संसार उद्ध्वस्त झालाय. संख, उमदी, माडग्याळ, भिवर्गी, करजगी आदी गावात छुप्या पद्धतीने अवैधरित्या मटका घेत असल्याची चर्चा आहे. सध्या अँड्रॉइड मोबाईल सहजपणे उपलब्ध असल्याने संख येथील जुना बस स्थानकाच्या आवारात भिंतींच्या आडोशाला मोबाईलच्या माध्यमातून बिनधास्त मटकांचे खेळ सुरू असल्याचं बोललं जात आहे. तसेच मटक्या बुकींकडून महिन्याकाठी ठरलेली वेळेत वसुली होत असल्याने कारवाई करण्यास पोलिसांकडून टाळाटाळ होत आहे का, अशी चर्चा जत पूर्व भागातील जनतेतून होताना दिसत आहे. शिवाय मटक्याबरोबर दारू, शिंदीला ताडी ऊत आला आहे. हातभट्टी दारू, बनावट पावडरयुक्त शिंदीच्या विक्रीने उच्चांक मांडला आहे. पूर्व भागातील अनेक गावात अवैधरित्या देशी दारू, पावडरयुक्त शिंदी सहज उपलब्ध होताना दिसत आहे. यामुळे अनेकांचा संसार उद्ध्वस्त झाल्याचं वृत्त आहे. जत पूर्व परिसरात नेमकं काय चालते हे अधिकाऱ्यांना बहुधा माहीत नसते. याचाच गैरफायदा येथील अवैध धंदेवाले घेताना दिसत आहेत. कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी या पोलिसांची नेमणूक शासनानं केली आहे. मात्र संबंधित पोलीस ठाण्याचे अधिकारी कर्मचारी याकडे साफ दुर्लक्ष करताना दिसत आहेत. या अवैध धंद्यातून महिन्याकाठी लाखो रुपयांचा गोळा होत असल्याची चर्चा जनतेतून होत आहे. याकडे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी वेळीच लक्ष घालून या अवैध धंद्याला मोडीत काढावं अशी मागणी पूर्व भागातील जनतेतून होत आहे.